मॅडमनी हेअर वगैरे चेक केल्या तर इथनं आपली ट्रीटमेंट होणार आहे आता. तर Sampla ki vishy भावांनो, कसं काय तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी चाललो मिरजेमध्ये. मिरजेमध्ये आपली चार पाच कामं आहेत आणि ती पण इम्पॉर्टंट आहे सगळी कामं. तर पहिलं काम आहे जे आपल्याला महानगरपालिकेमध्ये जायचं आहे अनिकेत सोबत. तिथं जाऊन आलो की आपल्याला जायचं तिथं बँकेमध्ये, बँकेत नंतर आपल्याला जायचं सांगलीमध्ये. दोन कामं अनिकेतचे आहेत आणि सांगलीला जे आहे ते आपलं म्हणजे आपल्या केसाची हेअर ट्रीटमेंट करायची आहे, त्यासाठी मी सांगलीला चाललोय. तर भावानो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला. तर काम झालं आता इथलं. इथलं डायरेक्ट आम्हाला जायचं बँकेमध्ये, कारण अनिकेतचं बँकेमध्ये काम आहे. आज लय काम आहे, चार पाच तरी काम आहेत आज बारीकमध्ये. आणि तिथनं आम्ही जाणार आहे सांगलीमध्ये आणि सगळी महत्त्वाची कामं आहेत आज, म्हणजे आमच्या आयुष्यातली महत्त्वाची कामं आहेत ती सगळी, जे की आमच्या टर्निंग पॉईंट आहे तो.
आणि महत्वाचे
तर चला, किल्ली कुठं आहे? तर विषय काय झालाय, बँकेत आलोय आता. तर बँकेवाले अनिकेतला लई द्या इकडे तिकडे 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 करायला, जरा त्यांचा कसं शॉर्ट करतो बघा काय जरा, कारण गरिबांची लेख हे करत नाहीत, काय ते आपलं मदत करत नाहीत, त्यांना दाखवतो थांबवतो, शॉर्टच करूया जरा.
ते घेतलं की ते ते पण करून घेतलं, सगळं करून घेतलं.
तर पहिल्यांदा मिशन चौकामध्ये सिग्नल आलेला बघितला मी ना, वा, आणि गर्दी ठीक झाल्या. तर मित्रांनो परवा दिवशी व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार आहे की आमचं एक पण काम झालं नव्हतं. म्हणजे आम्ही त्या कामासाठी लय इकडे तिकडे फिरलो, पण काय एक पण काम झालं नाही. दिवस तो फ्रीज गेला, पण तरी पण आम्ही काय थांबलो नाही, आम्ही डायरेक्ट आज आलोय. मग आज सगळी कामं झाल्यात. तर याच्यावरून काय शिकायला मिळते, तर कुठलंही काम असं थांबवत नसते, तुम्ही प्रयत्न करत राहिला की ते होते शंभर टक्के. तर आमचं पण असंच झालं आज. तर आलोय आता जिथं आपलं काम आहे. तर ह्याचा व्हिडिओ तुम्ही तीनदा बघितला असणार आहे. पहिल्यांदा आलतो तेव्हा एक ट्रीटमेंट होती, दुसऱ्यांदा आले तेव्हा बंद होता, आणि तिसऱ्यांदा आज आले तेव्हा चालू आहे. आज जर ट्रीटमेंट झाली नाही की जर अवघड होईल जरा असं, मग आज करायला लागणार आहे. आता तुम्हाला तिथलं पार झाला असणार आहे, कारण मी चार पाच व्हिडिओ मध्ये तुम्हाला हे दाखवले. पाचव्या नंबरला आहे.
ते हे करते माहिती का
काय
ते
तर भावांनो आजचा आपला ड्रेस कसा दिसला सांगा, आउटफिट. तर आलोय आता फ्लोरिशमध्ये, इथंच आपली ट्रीटमेंट आहे आज. पण तुझं शूट बघून करतेस सोड तुला काय विषय नाही. क्वालिटी.
तुमच्यामुळे झाले, तुमच्यामुळे झाले.
हम्म? ए. तर मॅडमनी हेअर वगैरे चेक केल्या, तर इथनं आपली ट्रीटमेंट होणार आहे आता. म्हणजे तिने सांगितलं काय काय लावावं लागते. तर आता पहिला ब्लड तेन काढतात माझं, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये सगळं कसं काय काय होणार आहे. पहिला ब ब्लड तेन काढतात आणि नंतर मग इथं इंजेक्शन तेन हे करतात. हे आधी मी केलेलं आहे.
आणि मोबाईल जमा केला नाही.
तर इथनं माझं पाच एम एल रक्त घेतल्यात, इथं निशाणा आहे तिथं राहिली, दुखायला लागली जरा.
खाली.
तर आता झालं सगळे ट्रीटमेंट आणि हे जे औषध दिले ते रोज संध्याकाळी एक शॅम्पू आहे जो की आठवड्यातून दोनदा लावायचा आहे आणि एक सिरम आहे जे की रोज संध्याकाळी लावायचा आहे. तर बघा केस कसे दिसायला लागल्यात. म्हणजे आता ट्रीटमेंट केल्या जे ब्लड मधून आपला प्लाझ्मा असतोय तो प्लाझ्मा काढून माझ्या ह्याच्यामध्ये डोक्यामध्ये सोडलाय, त्याच्यामुळे हेअरफॉल लय थांबतोय. तर आता चला बघूया रिझल्ट कसा येतोय. चला, वातावरण पण भारी पडले जरा आज. म्हणजे आता जाता ते निघल्यापाशी कॉफी पिऊन असं काही झालं नाही, तर कॉफी प्यायला आलोय निखिल दुकानपाशी. तर आलोय आता इथे कॉफी प्यायला, कॉफी पिणार आहे आता. कॉफी पिऊन मग डायरेक्ट घरला जाणार आहे.
बोल की का?
आपण आलेल्या निकल्याच्या इथं कॉफी पितोच कायम टू बीन्स कॉफीमध्ये.
हा, सांग तुला.
अरे काय चिकट चिकट झाले की. ए चालू कर की बाळ. मित्रांनो मिरजेतलं सगळं काम झाले आणि भूक एवढी लागल्या की नाही की काय कळना झाले, पोटात काव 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 करायला लागले. तर इथं डायरेक्ट घरला चले जेवायला, जेवतो पहिला आणि मग पुढचा विषय बघूया. तर चला आता आवरून डायरेक्ट इकडे निखिल दुकानावरती आलोय, कारण इकडे आम्हाला जायचं मिरजेमध्ये, कारण मिरजेत एक थोडंसं काम आहे पर्सनल, ते करायला जायचं. ते व्हिडिओमध्ये काय सांगू शकत नाही, जरा समजून घ्या, कारण हंड्रेड पॉईंट घ्यायचं आहे. आता सांगितलं बघा राहू दे. चला तर असा विषय झाला आहे. तर चला आता मिरजेमध्ये जाऊन बघूया. संध्याकाळी आपल्याला एक शूट आहे, तर कॉल आला तर जाणार आहे, नाहीतर नाही, कारण दिवसभर आपल्याला शूटच होता, आज महत्वाची कामं होती. तर चला अनिकेतनं तर अनिकेतनं गॉगल घेतलाय, बघूया कसं दिसतोय. कमेंट करून सांगा मला कसं दिसतोय गॉगल. कितीला घेतलास?
शंभर रुपये.
पन्नास रुपये. हा शंभर रुपये, खोटं सांगायला ब्लॉग मध्ये. पन्नास रुपये गॉगल आहे हो. तर भारी दिसतोय. पन्नास मध्ये काय आहे ते आता? क्वालिटी दिसते, क्वालिटी.
ए पन्नास नाही अरे बाळा, ऐंशी रुपये दिले त्याला.
मग काय, सॉरी शंभर रुपये दिलाय.
अस्सी हजार रुपये काय उसमें.
अस्सी हजार रुपये गॉगल आहे भाई. तर इथं निवांत जरा एकांतामध्ये भेळ खायला लय दिवसात, सारखं सिक्स्टी फाय खाते, चिकन खाऊन खाऊन बाद झाले, म्हणून आम्ही भेळ खायला आता इथं क्वालिटीमध्ये. तर भेळ क्वालिटी मिळते इथं. तर भेळ कुठं खायला मिळते काय, हे जे मिरज मार्केट आहे ना ते इथं खायला लावले. हे वा. तर मिरज मार्केटमध्ये खायला भेळ ही मिरज मार्केटमध्ये पहिल्यांदा इथं, म्हणजे पहिल्यांदा म्हणजे दोन तीनदा खाल्लो इथं.
हा मॅडम बोला की, बोला की मॅडम. वय वय मार्केटमध्येच आहे.
हम्म
हा बा हायस्कूलमध्ये काय एक दहा मिनिटांनी जाऊ काय?
क्वालिटी विषय. आणि काय तर तर हे खाल्ल्यावर लय भारी लागते.
त्याला हे करा, काय म्हणतात त्याला?
कोण कोण खाल्ले मला कमेंट करून नक्की सांगा.
हा हा.
तर भावाने मिरजेमध्ये आले की नाही जरासं वेगळंच फील होते, म्हणजे असं भारी वाटतंय जरा फिरले की संध्याकाळी, कारण रोज मी मिरजेमध्ये येतोय फिरायसाठी खास, जर काम नसेल तरी पण येतोय. तर क्वालिटी विषय बाबा काय विषय, तर महत्वाचं आपण बोलायला लागलोय आम्ही, महत्वाचं प्रायव्हेट मीटिंग चालू आहे, म्हणजे आम्ही महत्वाचं मी आणि अनिकेत तिथे बोलायला लागलोय. तर तुझं तर काय विषय आहे? हा काय विषय एकदा बोल तर. ए काय करणार, चांगला आहे, ए चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे, मित्र आहे, मित्र आहे. काय विषय? हळूहळू करत जवळजवळ आली आहे, मैत्री करायला बघायला का चावते काय कळण झाले काय मारते. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ भाऊन इथं स्टॉप केला. तर मित्रांनो
स्टॉप
तर मित्रांनो भावांना आजचा व्हिडिओ इथनं स्टॉप करूया. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि एक काम करा, जाता तुमच्या भावाला सबस्क्राईब तेवढं करा. चला.